Shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी सध्या काम करतो. मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही.
सेनेचा जो पक्ष प्रवेश झालाय शिंदे गटाचा, त्या पक्ष प्रवेशाचा माझा काही संबंध नाही.
मी मारुती मेंगाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही.
अलीकडच्या काळात सत्ताधारी पक्षात प्रवेश करणाऱ्यांची रीघ लागली. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिंदेसेनेत प्रवेश करणाऱ्यांची मोठी यादी आहे. मात्र याच पक्षप्रवेशावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अहिल्यानगर इथल्या एका नेत्याने शिंदेसेनेत प्रवेश करताना एक दोन नव्हे तर तब्बल 40-50 नावांची बोगस यादी पक्षाला दिली. आता यातील बरेच जण पुढे येऊन त्यांचा खुलासा करत आहेत. त्यामुळे शिंदेसेनेची नाचक्की झाल्याचा प्रकार समोर आलाय. अकोले तालुक्यातील पंचायत समितीचे उपसभापती मारुती मेंगाळ यांनी 3 महिन्यांपूर्वी 26 एप्रिलला त्यांच्या समर्थकांसह शिंदेसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या नेत्यांचा ठाणे येथे पक्षप्रवेश झाला. पक्षप्रवेशात अनेक गावांचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी यांचा समावेश होता. या शक्ती प्रदर्शनाने पक्षाची ताकद वाढणार असा दावा केला जात होता. परंतु मेंगाळ यांनी दिलेल्या पक्षप्रवेशाच्या यादीत अनेक बोगस नावांचा समावेश करण्यात आल्याचा आरोप झाला आहे. या यादीत नाव असणाऱ्यांपैकी काही जणांनी सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध करून आम्ही पक्षप्रवेश केला नसल्याचं स्पष्ट केलंय. तर मेंगाळ यांच्या पक्षप्रवेशाची अधिकृत माहिती पक्षाने आम्हाला दिली नव्हती. काही दिवसांपूर्वी यादी समोर आली तेव्हा त्यातील 40 ते 50 नावे बोगस असल्याचं आढळून आले. हा प्रकार पक्ष आणि वरिष्ठ नेत्यांची दिशाभूल करणारा असून त्याची योग्य ती दखल पक्ष घेईल, त्यावर कठोर निर्णय घेण्यात यावा अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी केली. दरम्यान 9 ऑगस्ट आदिवासी दिनाचे औचित्य साधून मारुती मेंगाळ यांनी अकोले येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच मेंगाळ यांच्या पक्षप्रवेश घोटाळ्याची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. आता पक्षाची दिशाभूल केल्याप्रकरणी पक्ष मेंगाळ यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.